साजूक प्रेमाची गोष्ट. कोल्हापुरातील एका शांत, सुंदर आणि संस्कृतीने नटलेल्या वस्तीत माधव आणि सायली राहत होते. दोघेही शेजारी होते, पण कधी एकमेकांशी विशेष बोलणं झालं नव्हतं. माधव हा अभ्यासू आणि शांत स्वभावाचा मुलगा होता, तर सायली उत्साही, हसतमुख आणि कलात्मक प्रवृत्तीची होती. तिचे चित्रकलेवर विशेष प्रेम होते, तर माधवला पुस्तकांच्या जगात रमायला आवडायचं. सायलीच्या घराच्या बाल्कनीत एक गुलमोहराचं झाड होतं. ती नेहमी संध्याकाळी तिथं बसून काही ना काही काढत असे. माधवसाठी ते झाड आणि ती बाल्कनी जणू एक रहस्य होतं. एका संध्याकाळी त्याने सहज तिच्याकडे पाहिलं आणि तिने रंगवलेलं चित्र पाहून तो थक्क झाला. चित्रात पूर्ण वस्तीतलं एक सुंदर दृश्य होतं आणि त्याच्या खिडकीत बसलेला तो स्वतः देखील त्या चित्राचा भाग होता. माधवला ते चित्र खूप आवडलं, पण तो लाजाळू स्वभावाचा असल्यामुळे तिला काही बोलण्याचं त्याचं धाडस झालं नाही. पण त्या दिवसानंतर तो रोज तिच्या चित्राकडे पाहू लागला. हळूहळू त्यांना एकमेकांविषयी ओढ वाटू लागली. सायलीनेही माधवच्या शांत आणि समंजस स्वभावाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. एके दिवशी माधवने सायलीला एक पत्र लिहायचं ठरवलं, पण त्याचं मन धडधडत होतं. अखेर त्याने स्वतःची मनस्थिती सांभाळत तिला एक छोटीशी चिठ्ठी लिहिली. तुझी चित्रकला अप्रतिम आहे. तू रंगातून भावना व्यक्त करतेस आणि मला वाटतं तुझ्या कलेमध्ये एक जादू आहे. मी तुझे सगळे चित्र रोज पाहतो आणि त्यात हरवून जातो. सायलीला ही चिठ्ठी मिळाली तेव्हा ती सुखावली. तिच्या मनात माधवबद्दल आधीपासूनच एक आकर्षण होतं, पण आता तिला खात्री पटली की माधवलाही तिच्याविषयी काहीतरी वेगळं वाटत होतं. सायलीने दुसऱ्या दिवशी माधवला भेटायचं ठरवलं. ती थेट त्याच्या दारात आली आणि म्हणाली, माझी चित्रं आवडतात म्हणून पत्र लिहिलंस, पण समोर बोलायला लाज वाटते का? माधव तिच्या या थेट प्रश्नाने गडबडला, पण हसत म्हणाला, खरं सांगायचं तर हो, पण तुझ्या चित्रांमधून तुझं मन दिसतं आणि मला ते समजून घ्यायला आवडेल. त्या दिवशी दोघांमध्ये खूप गप्पा झाल्या. चित्रकला, पुस्तकं, संगीत आणि आयुष्याबद्दल. हळूहळू त्यांचं नातं अधिक गडद होत गेलं. पण प्रत्येक प्रेमकथेप्रमाणेच या गोष्टीतही काही अडथळे होते. माधवच्या आई-वडिलांना त्याचं शिक्षण आणि करिअर महत्त्वाचं होतं आणि त्यांना वाटत होतं की प्रेमाच्या नादात तो भरकटेल. सायलीच्या घरच्यांना माधव चांगला मुलगा वाटत असला तरी तेही सावध होते. माधव आणि सायलीने हे सर्व आव्हानं समजून घेतली. त्यांनी ठरवलं की दोघांनी स्वतःला सिद्ध करायचं आणि आपल्या प्रेमाचं सार्थक करायचं. माधवने एम बी ए पूर्ण केलं आणि एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळवली. सायलीने तिच्या कलेला व्यवसायात बदलवलं आणि स्वतःचं स्टुडिओ सुरू केलं. जेव्हा त्यांच्या घरच्यांनी पाहिलं की हे दोघं एकत्र असूनही आपापल्या स्वप्नांचा पाठलाग करत आहेत, तेव्हा त्यांचं प्रेम स्वीकारायला कोणालाही हरकत राहिली नाही. एका सुंदर दिवशी, गुलमोहराच्या झाडाखाली, तिथेच जिथून त्यांच्या प्रेमाची सुरुवात झाली होती, माधवने सायलीला विचारलं, "आता आपल्या आयुष्यात सुंदर चित्र रंगवायचं का?" सायलीने हसत होकार दिला आणि त्यांच्या प्रेमकथेचा एक नवीन, आनंदाने भरलेला अध्याय सुरू झाला. ही गोष्ट केवळ प्रेमाची नव्हे, तर परस्पर विश्वासाची, एकमेकांना समजून घेण्याची आणि स्वतःच्या स्वप्नांबरोबर प्रेमही जपण्याची होती. माधव आणि सायलीचं प्रेम केवळ एक भावनिक बंधन नव्हतं, तर एकमेकांच्या प्रगतीचा आणि आनंदाचा आधारही होता. आणि त्या गुलमोहराच्या साक्षीने त्यांनी त्यांच्या प्रेमाचा नवा प्रवास सुरू केला. धन्यवाद. साजूक, सुंदर आणि शाश्वत. अशीच कथा पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.